सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत पॅनलचं नेतृत्व करणाऱ्या सचिन कल्याण शेट्टींना केवळ तीन जागा मिळाल्यात. पक्षात फूट पाडून त्यांनी काय मिळवलं असा सवाल भाजप आमदार सुभाषबापू देशमुख यांनी तांदुळवाडी येथील कार्यालयाच्या बैठकीत उपस्थित केलाय. बाजार समितीच्या निवडणूक प्रचारासाठी तांदुळवाडी येथील बैठकीत मतदारांशी संवाद करताना आमदार देशमुख यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही आमचा मोठा पक्ष केलेला आहे. कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही आणि आमचा पक्ष मोठा झाला. आता येणाऱ्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या आहेत असं पक्ष नेतृत्व सांगतंय. मग त्यांना निवडणुकीमध्ये संधी देण्यापेक्षा Congress नेत्यांच्या पॅनलचं नेतृत्व केल्यानं त्यांचा कोणता फायदा होणार आहे अशी विचारणा आमदार देशमुख यांनी केली. बाळासाहेब शेळके यांनी निवडणुकांपूर्वीच्या घडामोडींची माहिती दिली आहे. सर्वांना सोबत घेतलं असलं तरी कदाचित ही निवडणूक बिनविरोध होऊ शकली असती. मात्र आमदार कल्याण शेट्टी यांनी तसं न करता आम्हाला त्यांच्या पक्षातील दोन्ही आमदारांना आणि मतदारांनाही अंधारात ठेवलंय. केवळ Congress च्या दोन नेत्यांशी चर्चा करून त्यांनी पॅनलचा निर्णय घेतलाय. काका साठेंसारख्या ज्येष्ठांना त्यांनी वाऱ्यावर सोडलंय. सतत फसवणूक करणाऱ्या मंडळींशी त्यांनी हात मिळवणी केली आहे. त्यामुळे भाजपमध्येच त्यांच्याविषयी असंतोष पसरला असल्याची टीका त्यांनी केली आहे. या बैठकीला हनुमंत कुलकर्णी, माजी सभापती भीमाशंकर जमादार, उमेदवार धनेश अचलारे, सिद्धराम हेले, सागर सोलापुरे, सोसायटी सोलापूर चेअरमन पंडित पाटील यांच्यासह सोसायटी आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.